Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वर्चस्व वादातून दोघांना मारहाण, पाच जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पूर्वीचा वाद आणि वर्चस्व वादातून जातीवाचक शिवीगाळ करत केलेल्या मारहाणीत दोघेजण जखमी झाले. रोहित हौसेराव कांबळे वय अठ्ठावीस, राहणार दत्तनगर कमनूर आणि विशाल विजय दंडवते वय छत्तीस अशी जखमींची नावे आहेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक केली आहे. यापैकी उमेश दिलीप जाधव वय चोवीस, राहणार दत्तनगर कमनूर, समर्थ संतोष शिंदे वय एकोणीस आणि विकास कुमार कोमटे वय एकोणीस या तिघांना अटक केली आहे. दरम्यान अटक केलेल्या तिघा संशयितांना न्यायालयासमोर हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, कमनूर येथील रोहित कांबळे आणि त्याचा मित्र विशाल दंडवते हे दोघे दहा मार्चच्या रात्री कमनूर ओढ्यावरील विघ्नहर्ता पानपट्टीसमोर थांबले होते. यावेळी उमेश जाधव, विकास कोमटे आणि समर्थ शिंदे या तिघांनी विशालला शिवीगाळ करत गाडीतून खाली उतरण्यास सांगत मारहाण केली. त्याचवेळी निलेश जाधव, विशाल कोमटे हे चंदूर आभार फाट्यावरून आले. त्यांच्यातील भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या रोहित कांबळे यालाही जातीवाचक शिवीगाळ करत निलेश जाधव याच्यासह पाच जणांनी मारहाण केली. या मारहाणीत रोहित आणि विशाल जखमी झाले असून या प्रकरणी रोहित कांबळे याच्या फिर्यादीनुसार पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.